नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणून घेणार आहोत षटतिला एकादशीची व्रतकथा. तर ही कथा आपल्याला पद्मपुराणामध्ये आढळते. तर या कथेनुसार एक महिला विष्णू भक्त होती. तिने विष्णूंची उपासना केली, भक्ती केली, तरीही तिला मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती न होता पुन्हा जन्म मिळून ती एका साध्या झोपडीमध्ये राहू लागली. यानंतर तिने भगवान विष्णूंना आर्जवे करून याचे कारण विचारले. तेव्हा भगवान विष्णू तिला म्हणाले, गतजन्मात तू केवळ उपासना केलीस, परंतु तू कधीही कोणाला दानधर्म केला नाहीस. एक वृद्ध म्हातारा जेव्हा तुझ्या दारावरती आला होता तेव्हा तू त्याला कोणतेही दान दिले नाहीस आणि त्याला विन्मुख पाठवलेस. तुझ्या पदरी दान धर्माचा पुण्यसंचय हा कमी पडला, म्हणून तुला पुन्हा जन्म घ्यावा लागला आहे. हा जन्म सार्थकी लावण्यासाठी तू जेव्हा तुझ्या दारावरती देवकन्या येतील तेव्हा त्यांना तिळाचे दान कर. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. त्याचे महत्त्व जाणून एकादशीला म्हणजेच माझ्या आवडत्या तिथीला हे दान केले असता तुला मोक्ष मिळेल आणि तू वैकुंठाला प्राप्त होशील. हाच नियम आपल्यालाही लागू पडतो. म्हणून केवळ स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांना सहाय्य करा, यथाशक्ती दानधर्म करा, जेणेकरून जिवंतपणी आणि मरणोत्तर सुद्धा विष्णूंची कृपा आपल्याला लाभेल. तर मंडळी, षटतिला एकादशीमध्ये तिळाचे महत्त्व हे प्रामुख्याने सांगितलेले आहे. पौष मासात थंडीचे विशेष प्राबल्य असते. या थंडीपासून आपले आरोग्य नीट राखले जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष उपयोग करून विविध व्रतांमध्ये तो कसा करता येईल हे बघितले आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही षटतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या मासाला लाभलेला आहे, तो वेगळाच. निसर्ग चक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत आरोग्यदायी असल्यामुळे आरोग्यासाठी म्हणून तरी हे व्रत जरूर करावे. तर मंडळी, पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. या दिवशी भक्तगण शास्त्रात सांगितल्यानुसार तिळाचा 6 प्रकारे वापर करून भगवान विष्णूंची पूजा करतात. षटतिला म्हणजे 6 तीळ असा याचा अर्थ होतो. म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे नाव दिले गेलेले आहे. या एकादशीला जे व्रत केले जाते त्यात तिळाचे विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, इतर एकादशीप्रमाणेच या व्रताचा विधी सुद्धा सारखाच आहे. व्रतकर्त्याने प्रातःकाळी उठून स्नान करावे, विष्णूंचे पूजन करावे आणि ओम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जमेल तेवढा जप करावा. दिवसभर उपवास करावा. तिळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. तिळांचे हवन करावे. तीळ घातलेले पाणी प्यावे. तीळ घातलेल्या पाण्याचे दान करावे. तीळ असलेल्या गोड पदार्थांचा नैवेद्य हा देवाला दाखवावा. तसेच तिळाचे तर्पण सुद्धा करावे. तर अशा प्रकारे 6 तऱ्हेने तिळाचा वापर केला जातो, म्हणूनच हिला षटतिला एकादशी असे नाव पडलेले आहे. षट म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ. तर मंडळी, ही सर्व पापनाश करणारी अशी ही एकादशी आहे. तर या व्रताला तिलधी व्रत असे सुद्धा म्हणूनच म्हटले जाते. षटतिला एकादशीला तीळ मिश्रित गोवऱ्यांचे हवन करणे हे सुद्धा महत्वाचे आहे. तर मंडळी, या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते आणि षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त हे 6 प्रकारे तिळांचा वापर करतात, ज्यामध्ये तिळाने स्नान करणे, तिळाने तर्पण करणे, तिळाचे दान करणे, तिळयुक्त भोजन तसेच तिळाचे हवन करणे आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे. हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी केले जाते. पद्मपुराणानुसार षटतिला एकादशीबद्दल असे सांगितले जाते की षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळांचा नैवेद्य हा दाखवावा. या दिवशी तिळाचे दान केल्यामुळे पापांपासून मुक्ती मिळते. तसेच षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाचे दान, स्नान आणि तर्पण अशा प्रकारे पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा विशेष प्रकारे उपयोग केला जातो, म्हणूनच या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणामध्ये असे सुद्धा सांगितले जाते की या दिवशी तुम्ही जितक्या तिळांचे दान कराल तेवढ्या पापांपासून तुमची मुक्तता होईल. षटतिला एकादशी ही भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशींपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामना या पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. या व्रतामुळे दुःख, गरिबी यापासून मुक्ती मिळते. समजा तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करू शकत नसाल तर फक्त कथा ऐकल्याने सुद्धा तुम्हाला वाजपेयी यज्ञाच्या समान पुण्य मिळते असे सांगितले जाते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून सुद्धा मुक्ती मिळते. तर मंडळी, ही होती आजची व्रतकथा आणि तिचे महत्त्व. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद. जय श्री हरी.